हा दिवस तर माझ्यासाठी एवढा भन्नाट गेला ना, कारण की या दिवसाची सुरुवातच आमची सगळी विजनर्ससोबत झाली आणि या दिवसाचा शेवटसुद्धा विजनर्ससोबत. विजनर्स म्हणजे आमच्या विजन अकॅडमीचे सगळे स्टुडंट्स. तर तुम्ही बघू शकता, हे सगळे स्टुडंट्स आम्ही घेऊन निघालो होतो यवतमाळला CETच्या पेपरकरिता. सकाळी 8 वाजता आम्ही मोर्शीमधून निघालो आणि जवळपास तिथनं 1-1.5 तासाने आम्ही कुऱ्ह्यामध्ये ब्रेक घेतला. कुऱ्ह्यामध्ये मस्तपैकी चहा नाश्ता केला आणि त्यानंतर आम्ही पोहोचलो न ब्रेक घेता डायरेक्ट यवतमाळ, कारण की मुलांचा पेपर होता, 11:30ची रिपोर्टिंग होती. आणि हे आहे ते कॅम्पस जिथे आम्हाला जायचं होतं मुलांना सर्वांना घेऊन पेपरकरिता. इथे आल्यावर मुलांची एक्साइटमेंट बघा. कॉलेजमध्ये पोहोचल्याबरोबरच 5 ते 10 मिनिटामध्ये I card वाटपचा कार्यक्रम झाला. I card वगैरे सर्वांना मिळाले आणि मुलं गेले पेपर द्यायला. मुलं पेपर देईपर्यंत आम्ही थोडं कॉलेज कॅम्पस एक्सप्लोअर केलं आणि त्यानंतर तिकडे जेवण वगैरे होतं सर्व मुलांसाठी आणि सगळ्या टीचर स्टाफसाठी. तर जेवण वगैरे करून घेतलं आणि विनिशा तर बस रे बस नवीन नवीन फ्रेंड्स बनवत होती आणि पूर्ण असं सगळीकडे फिरून सगळं एक्सप्लोअर करत होती. तिला तर काही बिलकुल म्हणजे सोशल अँझायटी आहेच नाही, खूप जास्त सोशल आहे ती, त्याच्यामुळे आम्ही पण मस्त रिलॅक्स होतो. आणि जसं आमच्या विजनर्सचा पेपर संपला तसंच आम्ही निघालो कळंबला. आता कळंब म्हणजे कुठे आहे तर यवतमाळपासून फक्त 23 किलोमीटर अंतरावर हे कळंब नावाचं गाव आहे. इथे चिंतामणी गणपती बाप्पांचं खूप सुंदर असं देवस्थान आहे. तर आपल्या विदर्भातील जे अष्टविनायक आहे त्यामध्ये या गणपती बाप्पांच्या मंदिराचा समावेश होतो. आणि हे मंदिर काही नॉर्मल मंदिर नाही आहे. तुम्हाला सांगते, या मंदिराची एवढी सुंदर अशी मान्यता आहे की या मंदिरामध्ये गणपती बाप्पांनी त्यांच्या अंकुशाच्या प्रहाराने एक देवकुंड निर्माण केलं होतं आणि त्या देवकुंडाचं पाणी दर 12 वर्षांनी एवढं जास्त वाढतं की हे मंदिर पूर्ण जलमय होऊन हे मंदिर जमिनीच्या जे लेवल आहे त्याच्यापेक्षा 35 फूट खाली आहे. त्यामुळे हे जेव्हा जलमय होतं ना तेव्हा दर 12 वर्षांनी भरपूर इथे म्हणजे जमा होतात लोक हे सगळं बघण्याकरिता. आणि हे आहे मुख्य चिंतामणी गणपती बाप्पांची मूर्ती. यांच्या आजूबाजूला 2 शिवलिंग आहेत खूप सुंदर असे. आणि हे आहे ते देवकुंड जे गणपती बाप्पांनी स्वतः घडवलेलं आहे. आणि असंही मानतात की या मंदिराची जी स्थापना आहे ते इंद्रदेवानी स्वतः केलेली आहे. या सुंदरशा मंदिराचं दर्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर फक्त यवतमाळवरून 23 किलोमीटर हे मंदिर आहे. खूप जास्त प्रसन्न इथं आल्यावर वाटतं. आणि जसं नाव आहे गणपती बाप्पांचं चिंतामणी, तर तसंच इथे आल्यावर तुमच्या सगळ्या चिंता हे देव बाप्पा हरवून टाकतात. तुम्ही इतकं जास्त फील पॉझिटिव्ह करता इथे की काय तुम्हाला सांगू, मला तर खूप जास्त प्रसन्न वाटलं इथे येऊन. एखाद्या वेळेस तुमचा जर प्लॅन असेल एक दिवसाचा टूर कुठे काढायचा देवस्थान वगैरेमध्ये, तर इथे नक्की व्हिजिट द्या. त्यानंतर आम्ही सगळं दर्शन वगैरे घेतलं, मुलांनी थोड्या वस्तू वगैरे घेतल्या, आम्ही पण थोड्याशा वस्तू वगैरे घेतल्या. तिथे दुकानं होते, तिथून काही रील्स वगैरे शूट केले मुलांसोबत, छान छान मेमरीज बनवल्या आणि निघालो परतीच्या प्रवासाला. इकडे येताना मधात एक ब्रेक घेतला, चहा वगैरे घेतला आणि निघालो घरी. इकडे आल्यावर सगळ्या मुलांना आपापल्या घरी सुखरूप पोहोचवून दिलं. काही विजनमध्ये उतरले, त्यांचे पॅरेंट्स वगैरे आले होते घ्यायला. आणि असा होता माझा दिवस. जय गजानन माऊली. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.